महायुतीचा पहिल्याच फेरीत 142 जागांचा तिढा सुटलेला आहे. शिवसेनेला 52 तर भाजपच्या वाट्याला 90 जागा आल्या आहेत. शिवसेनेचा मात्र 125 जागांसाठी आग्रह आहे. उरलेल्या सुमारे 85 जागांवर गुरुवारी विस्तृत चर्चा होणार आहे. अंतिम जागा वाटपावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री निर्णय घेतील. सुशांत सावंत अपडेट देत आहेत. सुशांत, 52 आणि 92 आकड्यामध्ये फरक जरी असला तरी सुद्धा युतीचं घोडं एका दिशेने दामटलं जात आहे असं म्हणता येईल का?
अगदी खरं आहे नम्रता. आपण जर बघितलं असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यापूर्वी सांगितलं होतं की मुंबईत कोणत्याही परिस्थितीत भाजपा आणि शिवसेनेची युती होणार आणि त्यासाठी जागांचे जे वाद असतील ते सोडवले जातील. त्या दृष्टिकोनातून आज पहिली फेरी जी आहे ती पार पडली. आज पहिल्या टप्प्यातील जागांचं वाटप जे आहे ते करण्यात आल्याची आपल्याला माहिती मिळते. यामध्ये जर आपण बघितलं असेल तर 142 जागांचा तिढा होता तो सुटलेला आहे. यामध्ये 52 जागा तर भाजपला 90 जागा दिल्या जातील असं पहिल्या फेरीतलं कळत आहे. त्याचं प्रमुख कारण हेच आहे, सध्या जागा वाटपाचा असा फॉर्म्युला ठरला आहे की ज्यांच्याकडे जे नगरसेवक आहेत त्या जागा त्या त्या पक्षाला दिल्या जाव्यात आणि त्यानंतर उरलेल्या ज्या जागा आहेत जिथे पेच निर्माण होऊ शकतो त्या जागा गुरुवारी त्या पेच सोडवावा आणि जर सुटला नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे एकत्र बसून त्या जागांचा पेच सोडवतील. मात्र आता पहिल्या टप्प्यातील जागांचा पेच जो आहे तो सुटलेला आहे. त्यामध्ये ठाकरेंचे काही माजी नगरसेवक जे शिंदेकडे आलेले आहेत त्यांची संख्या जवळपास 45हून अधिक आहे. त्यामुळे पहिल्या फेरीत जे माजी नगरसेवक शिंदेकडे आहेत त्यांना त्या जागा दिल्या जातील. तर दुसरीकडे भाजपचे 90 जागा अशा आहेत की जिथे भाजपचे नगरसेवक सहज जिंकून येऊ शकतील, त्या 90 जागा आता भाजपकडे राहतील. आता उरलेल्या ज्या 85 जागा आहेत त्या कशा वाटप करायचं याबाबत आहे गुरुवारी बैठक आहे आणि त्यानंतर 227 जागांचा तिढा जो आहे तो सुटला जाईल असं आपल्याला कळतंय.
हो,
नम्रता.
अगदी सुशांत, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.